मुंबईच्या जडणघडणीमध्ये मोलाचा वाटा असणाऱ्या गिरणी कामगारांना माझा नमस्कार. तर कामगार आणि वारसदार बंधूंनो, बंद किंवा ज्या आजारी गिरण्या होत्या त्या आजारी गिरण्यांमध्ये काम करणारे जे कामगार असतील त्यांच्यासाठी ज्या सोडत्या आत्तापर्यंत काढण्यात आलेल्या होत्या आणि या सोडतीमध्ये यशस्वी न झालेले असे जे 1,50,484 गिरणी कामगार आहेत आणि त्यांच्या वारसांची जी पात्रता निश्चिती आहे ती म्हाडातर्फे ऑफलाईन आणि ऑनलाईन या पद्धतीने कागदपत्रे स्वीकारण्यासाठी 3 महिन्यांपासून सुरू असलेले जे कालबद्ध विशेष अभियान आहे त्या अभियानाला 15 फेब्रुवारीपर्यंत मुदतवाढ देण्यात आली आहे. गिरणी कामगार आणि त्यांच्या वारसांसाठी 14 सप्टेंबर 2023 पासून जे राबवण्यात आलेले आहे जे अभियान, त्याच्यासाठी मोठ्या प्रमाणामध्ये प्रतिसाद या ठिकाणी कामगार व वारसांकडून दिलेला पाहायला मिळतोय. आणि यापूर्वी ज्या ऑफलाईन अथवा जे ऑनलाईन पद्धतीने जे कागदपत्र सादर केलेले आहेत त्यांनी आधीच केलेले असतील तर त्यांना पुन्हा कागदपत्रे सादर करण्याची आवश्यकता नाही. आणि जी कागदपत्रे तुम्हाला ऑफलाईन स्वरूपामध्ये जर सादर करायचे असतील तर तुम्ही मुंबईतील वांद्रे पूर्व या ठिकाणी जे MIG cricket club आहे त्याच्याजवळ जो समाज मंदिर हॉल आहे त्या ठिकाणी तुम्ही सादर करू शकता. त्याचप्रमाणे तुम्ही ऑनलाईन स्वरूपामध्ये म्हाडाच्या वेबसाईटवर तुम्ही देऊ शकता की जी वेबसाईट आहे www.millworkereligibility.mhada.in या वेबसाईटवरती तुम्ही कागदपत्रे ऑनलाईन स्वरूपामध्ये सादर करू शकता. आणि गेल्या 5 महिन्यांपासून जे सुरू आहे अभियान जे त्या अभियानामध्ये ऑनलाईन आणि ऑफलाईन पद्धतीने एकूण 1,04,960 पात्र अर्ज जे आहेत ते प्राप्त झालेत आणि त्यांच्यापैकी 81,825 जे अर्ज आहेत ते पात्र झाल्याचे आपल्याला पाहायला मिळते. आणि 1,50,484 गिरणी कामगार व त्या वारसांपैकी पात्रतेसंबंधित जी कागदपत्र आहेत जी सादर केलेली नाहीत अशा गिरणी कामगार किंवा त्यांच्या वारसांनी पात्रतेसाठी जी कागदपत्रे आहेत ती ऑनलाईन अथवा ऑफलाईन पद्धतीने सादर करण्याची जी प्रक्रिया आहे त्याच्या संबंधित तुम्हाला जर अडचण असेल तर 9711194191 या टोल फ्री क्रमांकावरती तुम्ही फोन करून विचारू शकता. तर याच्या संबंधित जे जे 13 डॉक्युमेंट्स आहेत त्या डॉक्युमेंट्सपैकी जास्तीत जास्त तुम्ही डॉक्युमेंट्स त्या ठिकाणी अपलोड करायचे आहेत की ज्याच्यामध्ये गिरणी कामगारांचे ओळखपत्र असेल, तिकीट नंबराची प्रत असेल, सर्व्हिस सर्टिफिकेट, लाल पास, प्रॉव्हिडंट फंड क्रमांकासाठी ESIC क्रमांक, मिल प्रमाणपत्र, भविष्य निर्वाह निधीचे जे स्टेटमेंट असेल, त्याचप्रमाणे पगार पावती यांच्यापैकी कोणतंही एक कागदपत्र असेल तर ते ऑनलाईन स्वरूपामध्ये तुम्ही अपलोड करायचं आहे. त्याचप्रमाणे आधार कार्ड देखील सादर करणे बंधनकारक आहे. सदर जे अभियान आहे ते कालबद्ध असल्याने अधिकाधिक गिरणी कामगार वारसांनी या विशेष अभियानामध्ये सहभागी होण्यासाठी तुम्हाला या ठिकाणी आवाहन करण्यात येत आहे म्हाडाच्या ऑफिसकडून. त्याचप्रमाणे काही कामगारांना च्या वेगवेगळ्या शंका असतील, अडचणी असतील, कागदपत्रांच्या विषयी अडचणी असतील, त्यांनी देखील लवकरात लवकर तुम्ही डॉक्युमेंट्स तुमच्या मिल ऑफिस, त्याचप्रमाणे प्रॉव्हिडंट फंड ऑफिस यांच्याकडून मिळवायचे आहेत अथवा 15 फेब्रुवारीची जी तारीख आहे त्या तारखेवरून तुम्हाला हे सर्व सबमिट करायचं आहे.